नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर, ज्याचं नाव आहे चालू घडामोडीवाला, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज दिनांक 7 ऑक्टोबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, इराणी कप 2025-26 कोणत्या संघाने जिंकला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी विदर्भ. बघा, विदर्भाची तिसऱ्यांदा इराणीवर मोहर, म्हणजे यांनी तिसऱ्यांदा हा कप जिंकलेला आहे. विजेता संघ आहे विदर्भ, उपविजेता संघ आहे रेस्ट ऑफ इंडिया. विदर्भाचा कर्णधार आहे अक्षय वाडकर. ROI अर्थात रेस्ट ऑफ इंडियाचा कर्णधार आहे रजत पाटीदार. सामना झाला दिनांक 1 ते 5 ऑक्टोबर 2025. ठिकाण होतं विदर्भ क्रिकेट असोसिएशन स्टेडियम नागपूर आणि विदर्भाने 93 धावांनी विजय मिळवला, म्हणजे 93 रनने विजय मिळवला. विदर्भाचा हा तिसरा विजय आहे. तिसऱ्यांदा विदर्भ जिंकला 2017-18, 18-19 आणि 25-26. ठीक आहे. प्लेअर ऑफ the match ठरला अथर्व तायडे, 143 रन बनवले त्यांनी. आणि ही एक महत्वाची गोष्ट, या दोन मुद्दे महत्वाचे लक्षात ठेवा. विदर्भाने आतापर्यंत 3 वेळा रणजी ट्रॉफी जिंकली आहे आणि त्यापैकी प्रत्येक वेळी इराणी कप देखील जिंकला आहे. विदर्भ हा एकमेव संघ आहे ज्याने रणजी जिंकल्यावर इराणी कपही 100% यश मिळवले आहे. ठीक आहे, <clears throat> तर ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 2, 2025 सालचा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option B Mary E Brunkow, Fred Ramsdell, Shimon Sakaguchi. ठीक आहे, 2025चा वैद्यकशास्त्रातला नोबेल पुरस्कार. बघा, वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2025 चे जाहीर झालेले आहे. वैद्यकशास्त्रातील नोबेल आत्ताच आपण बघितलं, मेरी ई ब्रुनको, फ्रेड रॅम्सडेल आणि सिमोन साकागुची यांना प्रदान करण्यात आले आहे. शरीरातील प्रतिकार शक्ती स्वतःच्याच अवयवांवर हल्ला करू नये म्हणून ती कशी नियंत्रणात ठेवली जाते या संबंधीचा खुलासा करणाऱ्या महत्त्वपूर्ण शोधांसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. ठीक आहे, शरीरातील प्रतिकारशक्ती स्वतःच्याच अवयवावर हल्ला करू नये म्हणून ती कशी नियंत्रणात ठेवली जाते. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघूया. भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर कोणते म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, चंदीगड. चंदीगडला भारतातील पहिले आधुनिक शहर सुद्धा म्हटले जाते आणि हे आता भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर ठरलेले आहे. त्यामुळे <coughs> हा प्रश्न खूप महत्वाचा ठरतो. बघा, चंदीगड हे भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर ठरले. अंतिम टप्पा सप्टेंबर 2025 मध्ये शहापूर कॉलनी शेवटची झोपडपट्टी शहापूर कॉलनीमधून हटवली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, जगातील सर्वात उंच पूल 2025 मध्ये कोणत्या देशात उद्घाटन त्याचे करण्यात आले? तर हा पूल चीनमध्ये बनवण्यात आला किंवा याचं उद्घाटन चीनमध्ये झालेलं आहे. ठीक आहे. जगातील सर्वात उंच उंच पूल बरं का, उंच, लांब नाही, उंच, 2025. बघा, चीनच्या गुईझू प्रांतातील हुआजियांग ग्रँड कॅनन ब्रिजचे उद्घाटन. बघा, ब्रिजचं नाव काय आहे? हुआजियांग ग्रँड कॅनन. ठीक आहे. काय रेकॉर्ड आहे, विक्रम काय आहे? हा आता जगातील सर्वात उंच पूल आहे. किती उंची आहे पुलाच्या डेकची उंची? नदीच्या तळापासून 625 मीटर म्हणजे 2051 फूट आहे. तर स्थान आहे चीनमधील गुईझोऊ प्रांत. हा प्रांत जगातील अनेक उंच पुलांसाठी ओळखला जातो. बांधकामाचा प्रकार आहे स्टील ट्रस सस्पेन्शन ब्रिज. एकूण लांबी आहे 2890 मीटर, सुमारे 2.9 किलोमीटर म्हणजे जवळजवळ 3 किलोमीटर. ठीक आहे. लांबी बरं का, उंची 625 मीटर. तर लांबी आणि उंची, लांबी म्हणजे असा लांब, उंची म्हणजे हाईट. ठीक आहे. बऱ्याचदा या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होतं. त्याचा मुख्य गाळा म्हणजे मेन स्पॅन. स्पॅन म्हणजे काय असतं, गाळा म्हणजे काय असतं पुलाचा, की असा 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 हा जो पार्ट आहे, ठीक आहे, तर हा स्पॅन आहे. तर याचा एक स्पॅन 1420 मीटरचा आहे. पर्वताळ प्रदेशात बांधलेला सर्वात मोठा गाळा आहे, है ना. 1420 मीटर म्हणजे जवळजवळ 1.5 किलोमीटरचा एक स्पॅन. तर विचार करा हा पूल किती मोठा आहे. 1.5 किलोमीटरचा एक स्पॅन, कल्पना करा, 1.5 किलोमीटर लांबीच्या ठिकाणी एक या ठिकाणी एक 1.5 किलोमीटर लांब खांब उभारलेला आहे, त्याच्यावर आडवा हा पूल टाकलेला आहे. खूप मोठा पूल आहे. कमी झालेला वेळ, या पुलामुळे कॅनन पार करण्यासाठी वेळ 2 तासावरून फक्त 2 मिनिटावर आला आहे. बघा, 2 तास आधी लागत होते, आता 2 मिनिटं. महत्व का आहे या पुलाचं? तर हा पूल प्रादेशिक वाहतूक सुधारण्यासाठी, स्थानिक अर्थव्यवस्थेला आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी महत्वाचा आहे. पर्यटन सुविधा, पुलावर sight seeing lift, sky cafe आणि बंजी जम्पिंग यासारख्या सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे या पुलाला सुद्धा पर्यटन स्थळ बनवून टाकलेलं आहे.
चला, पाचवा प्रश्न बघूया. अलीकडेच नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने कोणत्या ऊर्जेवरील पहिले राष्ट्रीय धोरण जाहीर केले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, भूऔष्णिक ऊर्जा. ठीक आहे, राष्ट्रीय धोरण आहे पहिले. प्रश्न क्रमांक 6, जागतिक ओझोन दिन कधी साजरा करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, 16 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 7, अंमली पदार्थांच्या तस्करी विरुद्ध ऑपरेशन वीड आउट कोणी सुरू केले? आणि हे सुरू केलेलं आहे ऑप्शन डी, महसूल गुप्तचर संचालनालय. ठीक आहे, ऑपरेशनवर प्रश्न विचारले जातात. प्रश्न क्रमांक 8 बघूया. आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रोटेक्निकल कमिशनची 89वी सर्वसाधारण सभा अलीकडेच कुठे सुरू झाली आहे? तर ही सभा भारतामध्ये सुरू झाली, ऑप्शन डी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, आशियातील पहिले महिला कर्करोग उपचार केंद्र म्हणजे अपोलो अथेनाचे उद्घाटन अलीकडे कुठे झाले? ठीक आहे, आशियातील पहिले महिला कर्करोग उपचार केंद्र आणि याचे उद्घाटन झालं नवी दिल्ली या ठिकाणी, ऑप्शन ए, भारताच्या राजधानीमध्ये. प्रश्न क्रमांक 10, नासाच्या कॅसिनी मोहिमेचा मुख्य उद्देश काय आहे? उद्देशवरचा प्रश्न आहे आणि याचा उद्देश आहे ऑप्शन बी, शनी आणि त्याच्या चंद्राचा शोध घेणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, संपदा 2.0 नावाची अत्याधुनिक ई रजिस्ट्री प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, मध्य प्रदेश. ठीक आहे, संपदा 2.0 ई रजिस्ट्री प्रणाली आणि भारतातील पहिले राज्य, हे तीन गोष्टी याच्यातल्या महत्वाच्या आहेत. ऑप्शन सी मध्य प्रदेश हे लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मुलींच्या शिक्षणासाठी निजुत मोइना योजना सुरू केली आहे? ही खूप महत्वाची योजना आहे, याच्यावर वेगवेगळे प्रश्न विचारले गेलेले आहे. तर ही आहे आसाम राज्य सरकारनं सुरू केलेली योजना, ऑप्शन ए. बघा, बालविवाह रोखण्यासाठी आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना पाठिंबा देण्यासाठी आसाम सरकारने निजुत मोइना योजना सुरू केली. आता या योजनेत दरमहा स्टायपेंड दिले जाते. कसे? तर 11वी 12वीच्या वर्गासाठी 1000 रुपये, पदवीच्या विद्यार्थ्यांसाठी 1250 रुपये आणि पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी विद्यार्थ्यांसाठी 2500 रुपये. पात्र होण्यासाठी विद्यार्थ्यांनी नियमितपणे वर्गात उपस्थित राहणे, शिस्त पाळणे, परीक्षेत चांगली कामगिरी करणे आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण होईपर्यंत लग्न पुढे ढकलणे आवश्यक आहे. ठीक आहे, या सगळ्या अटी याच्यामध्ये आहे.
या उपक्रमाचे उद्दिष्ट मुलींना सक्षम करणे आणि आसाममध्ये शिक्षणाला प्रोत्साहन देणे हे आहे. तर ही खूप महत्वाची योजना आसाम राज्य सरकारची आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 13. मुलांसाठी समान संधींना प्रोत्साहन देण्यासाठी ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 दरम्यान ICC आणि युनिसेफ ने सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. महिलांना, मुलांसाठी समान संधींना प्रोत्साहन देण्यासाठी, ठीक आहे, मुलांसाठी. तर यांनी आणि या प्रश्नाचं उत्तर आहे <clears throat> किंवा या मोहिमेचं नाव आहे ऑप्शन बी, मुलांना वचन द्या. ठीक आहे, तर हा प्रश्न खूप याला इम्पॉर्टंट किंवा स्टार करून ठेवा. बघा, ह्याच्याबद्दलची माहिती आपण सविस्तर बघूया. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल ICC आणि संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय बाल निधी म्हणजेच युनिसेफ यांनी ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 दरम्यान मुलांसाठी वचन डिजिटल मोहीम सुरू केली. ठीक आहे, ही मोहीम क्रिकेट चाहते, खेळाडू आणि प्रेक्षकांना सर्व मुलांसाठी, विशेषतः सर्वात असुरक्षित मुलांसाठी समान संधींसाठी वचनबद्ध राहण्याचे आवाहन करते. काय वैशिष्ट्य आहे माहिती आहे का, की बऱ्याच लोकांना असं वाटतं की गरीब लोकांचं काम नाही क्रिकेटमध्ये जाणं किंवा इतर खेळामध्ये जाणं, तर हे या मोहिमेचं मूळ गाभ आहे. ठीक आहे, आता ही मोहीम दर्जेदार शिक्षण, आरोग्य सेवा, पोषण, सुरक्षित पाणी, स्वच्छता आणि हिंसाचारापासून संरक्षण यासह मुलांच्या हक्कावर लक्ष केंद्रित करते. ठीक आहे, मी जसं सांगितलं की जसं एखादा माइंडसेट आपला तयार होतो की अमुक ठिकाणी आपण जाऊ शकत नाही किंवा आपण हे करू शकत नाही, अशा विविध क्षेत्रामध्ये मग शिक्षण असो, आरोग्य सेवा असो, पोषण, सुरक्षित पाणी, स्वच्छता, हिंसा, या सगळ्या फील्डमध्ये प्रत्येकाला समान संधी आहे हे या मुलांमध्ये बिंबवण्यासाठी ही मोहीम वचन डिजिटल सुरू करण्यात आलेली आहे. मुलांचे जीवन सुधारण्यासाठी प्रशिक्षक आणि खेळाडूंकडून चाहत्यांपर्यंत क्रिकेट समुदायाला सहभागी करून घेण्याचे हिचं प्रमुख उद्दिष्ट आहे. ठीक आहे, ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 संयुक्तपणे भारत आणि श्रीलंका आयोजित करत आहे. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा वेगळा मुद्दा आहे. चला तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 14, बाथुकम्मा फुलांचा उत्सव प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, तेलंगणा. ठीक आहे, महोत्सव, उत्सव किंवा यात्रा याच्यावरचा प्रश्न आहे. 15वा प्रश्न बघा, मेरा गाव मेरी धरोहर कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? आणि हा उपक्रमावरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी, संस्कृती मंत्रालय. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, staff selection commission, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, banking, group C, group D, police Patil, police भरती, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती, इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडीची फ्री PDF मिळवण्यासाठी आपल्या चालू घडामोडीवाला हे यूट्यूब चॅनल, सॉरी, चालू घडामोडीवाला हे Telegram Channel join करा, ज्यामध्ये तुम्हाला फ्री PDF आणि क्विज स्वरूपात ते प्रश्न, ज्यामुळे तुमची प्रॅक्टिस होईल. आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंट चालू घडामोडीवाला यालाही फॉलो करून घ्या. आणि जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आपण दररोज सकाळी 6 वाजता चालू घडामोडीचे प्रश्न घेत असतो, ज्यामुळे तुमचा करंट अफेअर्सचा एकही मार्क कुठल्याही स्पर्धा परीक्षेत इकडचा तिकडे होणार नाही याची शाश्वती आम्ही देतो. तर चालू घडामोडीवालाच्या सर्व प्लॅटफॉर्मसोबत जोडले जा. तुमचे काही प्रश्न असेल, हरकती असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.